दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज इथं जिल्हा प्रशासनामार्फत वाळू डेपो सुरू होत असताना अवैध मार्गाने वाळू उपसा करण्यासाठी काही वाळू माफिया सक्रिय झाल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यात जिल्हा प्रशासनामार्फत वाळू डेपो सुरू करण्यात येत आहेत. याच पार्श्वभूमीवर दक्षिण आणि अक्कलकोट तालुक्यात छुप्या पद्धतीनं वाळू माफियांमध्ये मास्टरमाइंड असलेले गौसपाक आणि इतर काही वाळू माफिया छुप्या पद्धतीनं सक्रिय होत असल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. औज इथं दोन चार दिवसात जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून वाळू डेपो सुरू होत आहे. याच माध्यमातून अवैध मार्गानं काही वाळू माफिया वाळू वाहतुकीसाठी सज्ज असल्याची माहिती समोर आली आहे. सध्या अवैध वाळू बंद असल्याची वल्गना पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनाकडून होत असली तरी काही वाळू माफिया आणि पोलीस प्रशासनातील काही कर्मचारी आजही छुप्या पद्धतीनं चोरून वाळू वाहतूक करत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. दरम्यान कर्नाटकातील मणूर आणि अक्कलकोट तालुक्यातील गुड्डेवाडी इथं मास्टरमाइंड असलेले वाळू माफिया आणि पोलीस प्रशासनातील वरिष्ठांच्या मर्जीतील असणारा पोलीस नाईक हे आजही वाळूबंदी असताना वाळू उपसा करत असल्याचं निदर्शनास आलं आहे. दरम्यान रात्री बारा नंतर सकाळी सहा वाजेपर्यंत मास्टरमाइंड गौसपाक आणि पोलीस प्रशासनातील वरिष्ठांच्या मर्जीतील असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याकडून अक्कलकोट तालुक्यात आणि दक्षिण सोलापूर तालुक्यात छुप्या पद्धतीनं चोरून वाळू उपसा केला जात आहे. या वाळू माफियांना नेमका वरदहस्त कुणाचा याची पोलखोल पाहूया पुढच्या बातमीपत्रात.